नमस्ते, मी रमेश मुकादम. आज ग्रामोदय विचार माध्यमातून उत्तर प्रदेशमध्ये आकाश आनंद यांच्याविरुद्ध झालेल्या गुन्ह्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेश या ठिकाणी ऐंशी लोकसभेच्या जागा आहेत आणि या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे कोऑर्डिनेटर आकाश आनंद यांनी सीतापूर येथे आपल्या उमेदवारांच्या प्रसंगी असंसदीय भाषेचा वापर करून भाषण केल्याबाबत सीतापूर या ठिकाणी पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर आचारसंहिते संहितेचा भंग केल्याबद्दल गुन्हा दाखल झाल्याने खळबळ माजलेली आहे. बहुजन समाज पार्टी ही भारत देशातील तिसरी राष्ट्रीय पार्टी असून या पार्टीच्या अध्यक्षा मायावती यांनी उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी सीट लढवण्याची घोषणा केलेली आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी एकूण सहासष्ट उमेदवार देखील जाहीर केलेले आहेत. प्रिंट मीडिया किंवा इतर वृत्तपत्र हे बहुजन समाज पार्टीची दखल घेत नाही. बहुजन समाज पार्टी म्हणजे वोट कटवा पार्टी असं या ठिकाणी हिणवलं जात होतं. उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडी म्हणजे काँग्रेस आणि समाजवादी पार्टी याच्याविरुद्ध भारतीय जनता पार्टीचं गठबंधन असं अशीच लढाई दाखवण्यात येत होती आणि त्या ठिकाणी बहुजन समाज पार्टीला नगण्य स्थान होतं. परंतु आकाश आनंद आणि मायावती यांच्या झंझावाती दौऱ्यामुळं उत्तर प्रदेशमध्ये वातावरण ढवळून निघालेलं आहे आणि मुस्लिम आणि दलित गठजोड आणि त्याचबरोबर क्षत्रिय लोकांना तिकीट वाटप करून मायावती यांनी उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टी आणि इंडिया आघाडी, काँग्रेस आणि समाजवादी पार्टी यांना हैराण केलेलं आहे. ऐंशी सीटपैकी बऱ्याच ठिकाणी चांगले उमेदवार देऊन बहुजन समाज पार्टी ह्या तीस तिसरी तिरंगी लढत बहु बहुजन समाज पार्टीने तिरंगी लढत निर्माण केलेली आहे आणि तिरंगी लढतीच्यामुळे निकाल कुठल्याही प्रकारे कसंही लागू शकतो असं चित्र आहे आणि यावरून सरकार घाबरलं आहे असं आकाश आनंद यांचं म्हणणं आहे. आकाश आनंद यांना पत्रकारांनी विचारलं असता एफ आर आयबद्दल आचारसंहिता भंग केला म्हणून दाखल असलेल्या एफ आर आयबद्दल विचारलं असता आकाश आनंद यांनी सरकार हे घाबरलेलं आहे आणि घाबरलेलं सरकार अशा प्रकारे वर्तन करत आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि बहुजन समाज पार्टीच्या मायावती यांनी बोलताना स्पष्ट सांगितलं की पार्टी आकाश आनंद यांच्यासोबत आहे आणि लोकशाही टिकवण्यासाठी आपण आपला पार्टी संघर्ष करते आहे.
संसदीय लोकशाही टिकवण्यासाठी बहुजन समाज पार्टीच भारतीय जनता पार्टीशी स संघर्ष करते आहे आणि यामध्ये दलित, मुस्लिम आणि इतर क्षत्रिय लोक देखील आपल्याला साथ देतात, ब्राह्मण लोक साथ देतात असं मायावती यांचं म्हणणं आहे. बघूया आगामी तिसऱ्या फेजमध्ये उत्तर प्रदेशमध्ये कशा प्रकारे लोक मतदान करतात. दलित आणि मुस्लिम हे बहुसंख्य बहुजन समाज पार्टीकडे झुकल्याचं आता आतापर्यंत दिसून आलेलं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय हे देखील सांगा आणि याबद्दल कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.